अडीच वर्षानंतर पुन्हा मंत्री होणार असल्याचा विश्वास माजी मंत्री AbdulSattar यांनी व्यक्त केलाय. eknath शिंदेंचा विश्वास आहे तोपर्यंत शिवसेनेत राहणार असंही त्यांनी म्हटलंय. सत्तारांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जोरदार असं शक्तीप्रदर्शन केलं आणि एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळेला त्यांनी शायरीतनं हा इशारा दिलाय.
कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा. तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा दौर आएगा. मला अनेक लोकांनी सांगितलं का साहेब, तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल. माझा निर्णय तोच आहे, आज बी आहे का जोपर्यंत सन्माननीय eknath shinde साहेबाचा विश्वास माझ्यावर आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे, त्याच पक्षात राहणार, कुठेही नाही. ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करल.